वासुदेव सदा स्मरे वाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. धन्य जगी तोची एक हरी रंगिनाचे, धन्य जगी तोची एक हरी रंगिनाचे.
रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे.
धन्य जगी
तोची एक हरी रंगिनाचे, धन्य जगी तोची एक हरी रंगिना.
धन्य जगी तोची एक डीजे पुढे नाचे, असं म्हटलं का? नाही नाही. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. कीर्तन काय करते? अरे कीर्तनाचे नि नटनाचे नाचले ते व्यवसाय प्राचिताचे, जेथ नामचे नाही पापाचे ऐसे केले कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. कीर्तनात चला म्हटले पण कीर्तनात आला नाही, कीर्तनात आला नाही. आपल्या भागाचं वैभव आहे खरोखरच, ऐश्वर्य आहे की या वयामधले लोक कीर्तन ऐकायला येतात. नाही तर काही काही भागामध्ये आम्ही चोपड्याकडे जातो कीर्तनाला, चोपड्याकडे या वयातले लोक कीर्तनात येत नाही. सगळा वर्ग तरुण, पण ही वृद्ध लोक येत नाही कीर्तनात. आजी म्हणे म्हाताऱ्याला चला ना मग कीर्तन ऐकायला. म्हातारा म्हटला मला ऐकू येत नाही ना. आजी म्हणे ते कसं ऐकू येतो? म्हणे तुम्हाला सट्टा मट्टा कीर्तन ऐकू येत नाही म्हणे, आणि सट्टा मट्टा ऐकू येतो. कीर्तनात नाही आला म्हातारा. आजीनं म्हटलं होतं कीर्तनात चला, पण कीर्तनात नाही आला. पण डीजेच्या पुढे गेला. पासष्टचा म्हातारा खलबत्त्या, ह तोंडात एक दात नाही <laughs> आणि डीजेच्या पुढे नाचायला लागला. कीर्तनात नाचला नाही आणि डीजेच्या पुढे नाचल्याशिवाय राहिला नाही. गाणं कोणतं होतं? मले लगीन करावं पाहिजे. <laughs> पासष्टचा म्हणतोय मला लगीन करावं पाहिजे. हे पोरं लय बिलिंदर अगोदरी सांगितले, एवढं पोरग गेलं <laughs> त्यानं पाहिलं म्हाताऱ्याचा तो माहोल, म्हातारा बिघडला म्हणे गळ्या. आता डीजेच्या पुढे नाचू राहिला. ते पोरग घरी गेलं, आजीले सांगत बसलं. आजी, आजीचं नाव होतं शांताबाई. आजी, आजी म्हणे बोल रे पप्प्या. आजी म्हणे आबा नाचू राहिला. म्हणे कुठं रे? बजरंगपुऱ्यात भागवतात. म्हणे वा आजी, बुड्याचा कीर्तनाचा आणि याचा काही संबंध नाही. दूर दूर लोक दूर दूर लोक कीर्तनाचा आबाचा संबंध नाही. मग आबा कुठं नाचतोय? मग डीजेच्या पुढे. आजी गाणं कोणतं आहे माहीत आहे का तुला? आबा म्हणते मला लगीन करावं पाहिजे. आजी म्हणे माय नवीन नवीन लग्न झालं त्या म्हाताऱ्यानं कधी गजरा घेतला नाही, कधी नप्पालीची बाटली दिली नाही, कधी हॉटपालीच आणली नाही. आणि म्हातारं काय रंगात आलं की म्हणते मला लगीन करावं पाहिजे. आजी खलबत्त्या ठेचा कुटत होती भाऊ, ठेचा खलबत्ता ठेचा कुटत होती. आजीनं खलबत्त्या सुकट मुसई बाहेर आणला. तिकडच्या गलीत डीजे चालू. आजीनं खलबत्ता घेतला, इकून मुसई घेतला, आबाच्या पुढे जाऊन भद्रा मारुतीसारखी उभी राहिली. आबा तिकून नाचू राहिला, मग लगीन करावं पाहिजे असाच अटकला आबा आजीले पायता क्षणी. आजीनं इकून दुसरं गाणं चालू केलं, तुले चांगला भारी कुठला पाहिजे, तुले चांगला भारी कुठला पाहिजे. अरे कीर्तनात नाचाचं वय आहे, डीजेच्या पुढे नाचतोय म्हातारा. अरे लुटो मजा हरिनाम की, ऐसी वक्त फिर ना आएगी, एक दिन ये मालमत्ता सब मिट्टी में मिल जाएगी. बोलो सियाराम. अरे सगळं मिट्टीमध्ये जाईल. म्हणून या जीवनाचा आनंद कशामध्ये आहे? या भगवंताच्या नामामध्ये आहे. तो आनंद आज या कोथळी या नगरीमध्ये आहे. असं वाटते स्वर्ग आहे, स्वर्गात कीर्तन चालू आहे. दादा सामान्य नाही, तुमचा पैसा लय झाला म्हणून हे कार्य करता का? पैसा लय झाला म्हणून हा सप्ताह करता का? अरे सप्ताह याच्यासाठी करावा लागतो की काहीतरी समाजात नवीन परिवर्तन व्हायला पाहिजे, याच्यासाठी सप्ताह करावा लागतो. ऐका, आमचे शामभाऊ म्हटले, महाराज खानदेश म्हणली परंपरा आहे, काकड्याला हजार महिला मंडळ येतात, शंभर दोनशे तीनशे महिला मंडळ काकड्यासाठी येतात. पण खरोखरच आज फक्त एकच महिला काकड्याला आली, त्या मातेसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. मी नाव घेत नाही. काकड्याचं महत्व वेगळं आहे. उद्यापासून काकड्याला या, या सप्ताहाचा आठ दिवस तुम्ही आनंद घ्या. अरे आनंद डबल नाही, एकदा का श्वास निघून गेला, एकदा का वर्षानं दोरी काटली, हा आनंद आपल्याला कुठं घेतला जाणार नाही. हा आनंद फक्त इथंच मिळतो. म्हणून स्वर्गातले देव सुद्धा इच्छा करतात.
स्वर्गीचे अमर इच्छितात देवा, स्वर्गीचे अमर इच्छितात देवा,
स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा.
मृत्युलोकी व्हावा जन्मामा, मृत्युलोकी व्हावा जन्मामा, नारायण नामे होऊ जीवन मुक्त, नारायण नामे होऊ जीवन मुक्त.
मृत्युलोकी व्हावा जन्मामा, मृत्युलोकी व्हावा जन्मामा.
ए नारायण नामे होऊ जीवन मुक्त. नारायण नामे
होऊ जीवन मुक्त.
स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा, स्वर्गीचे अमर. महाराज कशासाठी? नारायणे नामे होऊ जीवन मुक्त. एवढं सामर्थ्य भगवंताच्या नामामध्ये आहे. मा एवढं सामर्थ्य भगवंताच्या नामामध्ये आहे. आणि त्या भगवंताची कृपा आहे तुमच्या आमच्यावरती बाबा. आहे ना कृपा? हो तर म्हणा. अ तुम्ही बोलत का नाही हो? काही नाराज आहे का तुम्ही? काही तुमच्यासाठी चहा बोलवू का जरा? हा महाराज म्हणता अरे त्या भगवंताची कृपा आहे तुमच्या आमच्यावरती. कोणती कृपा? ज्या भगवंताने अनमोल किमतीचा नरदेह तुम्हा आपल्याला दिला दिला पण कुठं दिला? भारतासारख्या सुंदर देशामध्ये तुम्हा आपल्याला हा नरदेह दिला. भरत खंडे नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती. अरे भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं, भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं. हा देश कसा है? ये वंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, तर्पण की भूमि है. यहाँ की नदी नदी हमारे लिए गंगा है, यहाँ का कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है. हम मरेंगे तो भारत के लिए और जिएंगे तो भारत के लिए. मरने के बाद हमारी अस्थि को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, बोलो भारत माता की असा देश आहे.
जय.
हा देश सामान्य नाही. अरे माऊलीनंतर समाधी नाही.